ज्यावेळी बाळ बेडवरून पडेल किंवा कुठे त्या डोक्याला लागेल किंवा भिंतीला धडकेल, त्यावेळी काय करायचं असतं? अशा वेळी काय होतं की बाळ खूप जास्त रडत असतं. अशा वेळी बाळाला जर उचलून घ्यायचं, शांत करायचं आणि लक्षात ठेवायचं. तर पहिलं तर बाळ एकदम बेशुद्ध झाले नाही का, काय हालचाल केली नाही तर लक्ष ठेवायचं. आणि नंतर ना त्याने हालचाल केली, त्यानंतर ना त्याने डोळे गरगर फिरवलेत नाही का, असं चक्कर आल्यासारखं केलं, डोळे पांढरे केलेत. त्यानंतर ना तिसरी गोष्ट उलटी केली. बाळ उलटी पण करतं जास्त, कारण त्या डोक्याला लागलं असेल तर बाळ उलटीही करू शकतं जास्त लागलं असेल तर. त्यानंतर ना चौथी गोष्ट आहे की बाळ कंटिन्यू रडतं आहे नाही का, रडायचंच थांबत नाही आहे. त्यानंतर ना बघायचं किंवा एक वेगळंच असं बिहेवियर करतं आहे, वेगळ्या प्रकारचं रडतं आहे, त्यावेळेस पण लक्ष द्यायचं. आणि पाचवी गोष्ट, कुठे नाकात तोंडात कुठे लागलं आहे, जिथून कट झालं आहे तिथून खूप रक्त येतं आहे, रक्तच थांबत नाही. ह्या जर पाच गोष्टी आढळून आल्या तर अजिबात त्याला घरी काही उपचार करत बसायचं नाही, त्याला लगेचच आपण हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं आहे. कारण की हे ॲबनॉर्मल असू शकतं, ही गोष्ट सगळ्या नॉर्मल असू शकत नाहीत. त्यामुळे बाळाला जास्त किंवा हॉस्पिटलची गरज भासू शकते किंवा डॉक्टरांची गरज भासू शकते, त्यामुळे त्याला पटकन हॉस्पिटलला घेऊन जायचं आहे. पैकी कोणतीही गोष्ट बाळाला झाली नाही का, काय नाही, बाळ एकदम शांत झालं किंवा रडायचं वगैरे थांबलं किंवा बाकी कुठलीच गोष्ट झाली नाही, तर आपण काय करायचं, 48 आवर्स आपण त्याचं ऑब्झर्वेशन करायचं आहे 48 तासापर्यंत. त्यानंतर ना जिथं लागलं तिथं आपण कोल्ड स्पंज देऊ शकतो किंवा त्यानंतर ना आपण त्याला पॅरासिटेमॉलचं औषध द्यायचं आहे, ते पण डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार, त्यांनी किती वजनानुसार आपल्याला किती अवेलेबल प्रिस्क्रिप्शनवरती केले, किती द्यायचं आहे तसं आपण त्याला द्यायचं आहे. त्यानंतर ना बाळाला व्यवस्थित शांत असं झोपी घालायचं आहे. चला बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.